Breaking news. Shevgaon शहरातील वडारगल्ली भागात निर्माणाधीन बांधकामात लिफ्टच्या खड्ड्यात आढळला अनिकेत रमेश धनवडे या 25 वर्ष वयाच्या व्यक्तीचा मृतदेह. दिनांक 30 ऑगस्ट 2025, वार शनिवार. याबाबत सविस्तर वृत्त असे की शेवगाव शहरातील प्रसिद्ध व्यापारी राजेंद्र मुनोत यांच्या मालकीच्या वडारगल्ली भागात नवीन निर्माणाधीन बांधकामात आढळला अनिकेत रमेश धनवडे या 25 वर्ष वयाच्या व्यक्तीचा मृतदेह. शेवगाव पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करून मृतदेह ताब्यात घेतला आहे. इमारतीच्या लिफ्टच्या खड्ड्यात मृतदेह आढळल्याने संबंधित व्यक्ती अंधारात अंदाज न आल्याने इमारतीच्या वरच्या मजल्यावर पडून मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. शेवगावचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक श्री संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस तपास करत आहेत. पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय शेवगाव येथे पाठवण्यात आला आहे. या घटनेबाबत कोणाला काही माहिती असल्यास शेवगाव पोलिसांशी संपर्क करावा असे आवाहन पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.